नमस्कार, Maharashtra Bhushan न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
सुनील कसबे यांची डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या मंगळवेढा तालुकाध्यक्षपदी निवड. मंगळवेढा येथील पत्रकार भवनात डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक व मंगळवेढा तालुका कार्यकारिणीची निवडही करण्यात आली. त्यामध्ये मंगळवेढा तालुका अध्यक्ष म्हणून सुनील कसबे सर यांची निवड करण्यात आली. बैठकीसाठी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय राजाभाऊ माने, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय सतीशभाऊ सावंत, मुंबई कार्याध्यक्ष माननीय शशिकांत भाऊ देशमुख, जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, मंगळवेढा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर भगरे उपस्थित होते. यावेळी मंगळवेढा तालुका अध्यक्ष म्हणून सुनील कसबे सर, उपाध्यक्ष भीमराव मोरे, उपाध्यक्ष सचिन हेंबाडे, उपाध्यक्ष राहुल मस्के, कार्याध्यक्ष रजाक मुजावर, सहकार्याध्यक्ष येताळा खरबडे, सचिव बापूसाहेब मासाळ, सहसचिव सुनील चेळेकर, खजिनदार समाधान फुगारे, प्रसिद्धी प्रमुख संतोष पिसाळ यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करून सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ माने यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही क्रांतिकारी संघटना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चंद्रकांत पाटील जे आपल्या राज्याचे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आपण प्रतिबिंब प्रतिष्ठान नावाचे प्रतिष्ठान स्थापन केले. त्याचे अध्यक्ष स्वतः आपले राजा माने साहेब आहेत. परवा आम्ही काही लोकांना लिंक पाठवल्या, ज्या लोकांना शैक्षणिक गरज आहे, ज्या लोकांना वैद्यकीय गरज आहे, अशा लोकांनी फॉर्म भरले आणि राज्यभरामध्ये प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 11 लाखाचा निधी आपण संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्या बांधवांना मिळवून देऊ शकलो. पंढरपूरमध्ये पत्रकार एकनाथ महालिंग दुधाळे आपले सर्वांचे परिचित आहेत. त्यांचा मुलगा MTechला गेला आहे. त्यांचा शिक्षणाचा खर्च त्यांना पेलवत नव्हता. त्यांनी संघटनेमार्फत फॉर्म भरला, मदत निधी मागितली, त्यांना 50,000 रुपयाची मदत निधी काल आलेली आहे. नेताजी वाघमारे पत्रकार, त्याच्या मिसेसचं ऑपरेशन झालं. भगवान वानखेडे, त्यांची दोन्ही मुलं त्या ठिकाणी MTechला शिक्षण घेत आहेत. त्यांच्याही मुलांना सहकार्य करण्याचं काम आपलं प्रतिबिंब प्रतिष्ठान आपल्या माने साहेबांच्या माध्यमातून करत आहे. आपल्या संघटनेचं एक पहिलं वैशिष्ट्य असं की आपला संघटनेमध्ये काम करणारा पत्रकार हा आर्थिकदृष्ट्या सक्षम पाहिजे. त्याने पहिले अगोदर घराची जबाबदारी सांभाळावी, नंतर मग संघटनेकडे यावं. झालं काय, पत्रकारिता हे ग्लॅमर असं झालंय की तहसीलदारकडे गेलो, तहसीलदार म्हणले या साहेब आत या, आपण छाती फुगवून जातो पुढं. आणि आपल्याला वाटतं बाबा तहसीलदारने मला बोलवलं म्हणजे मी फार मोठा झालो, हे असं काहीतरी आपल्या डोक्यात जाते आणि आपण भावनेच्या भरात वाहत जातो. माने साहेबांचं पहिलं सांगणं एकच आहे सगळ्या बांधवांना की अगोदर तुम्ही काहीतरी कमवायला शिका, मग नंतर तुम्ही तुमचा छंद म्हणून किंवा तुमचा व्यवसाय म्हणून तुम्ही पत्रकारितेमध्ये या.
फुल टाइम पत्रकारिता करणं ही आता काळाची गरज राहिलेली नाही. पूर्वीचा काळ भगरे साहेबांच्या काळामध्ये तसं होतं, सतीश भाऊंच्या काळामध्ये तसं होतं, पण आता कॉम्पिटिशन एवढं आलंय. समाधानचे या ठिकाणी आहेत आमचे काही मित्र, पंढरपूर नगर परिषदमध्ये आम्ही वादविवाद करणारे काही मित्र सुद्धा इथं आमचे आहेत. तर या ठिकाणी मोबाईल आडवा धरला तर पत्रकार झाला अशी व्याख्या त्या ठिकाणी होते. पण त्या पत्रकाराला सुद्धा चांगलं व्यासपीठ देण्याचं काम आपली संघटना करते. आपल्या संघटनेमध्ये खरंच असे दिग्गज पत्रकार आहेत. नागनाथ सुतार सर यांचं उदाहरण मी सांगतो, 15.5 लाख सबस्क्रायबर त्यांचे आहेत. जिल्ह्यामध्ये HPN news नावाचा असं एकमेव चॅनल बगरे साहेब की त्यांचे 15.5 लाख सबस्क्रायबर आहेत आणि मंथली अर्निंग त्यांचं 10 लाख, 10.5 लाख, 10 लाख, 10.5 लाख असं मंथली महिन्याचं पेमेंट युट्यूबकडनं. कोणत्याही PSIला कधी जायचं नाही, भेटायचं नाही, कुठली दिवाळीची जाहिरात मागायची नाही. आषाढीचं पत्र सुद्धा नगरपालिकेमध्ये आम्हीच त्यांचं लिहून देतो. अहो सर द्या, रुटीन नाही मिळते घ्या. परवा जयकुमार गोरेंनी काही जाहिराती दिल्या, त्या जाहिरातीच्या यादीमध्ये त्यांचं नाव समथिंग रकमेला होतं, त्यांनी बघितलं तिथे निघून गेले, कारण 50,000 रुपये रोजचा त्यांचा 4 बातम्याचा इन्कम आहे.
25-25.
म्हणजे स्वाभिमानाने जगणारे पत्रकार आपल्या डिजिटल मीडियामध्ये आहेत. माने साहेबांच्या माध्यमातून साताऱ्याचे आपले विकास भोसले असतील, अनेक पत्रकार, शिवशाही न्यूजचे माझ्या शेजारी बसलेले कुलकर्णी सर यांचं पण चॅनल आता 50,000च्या पुढे त्या ठिकाणी चाललेले आहे. समाधान फुगारे सुद्धा आहेत आपले ऑनलाईन पत्रकारितेच्या माध्यमातून चांगला बिझनेस त्यांचा त्या ठिकाणी आहे. अशी स्वाभिमानी पत्रकारिता करणाऱ्यांचं आपले व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठाला मार्गदर्शन करणारे आपले आदरणीय माने साहेब. सकाळी स्वराज्य माझ्या न्यूज चॅनलचं पंढरपूरमध्ये प्रशांत बनसोडे यांच्या चॅनलचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाला प्रशांत परिचारक यांना विचारलं गेलं की उद्घाटनाला कोण बोलवायचं. प्रथमेश बनसोडे यांची अशी इच्छा होती की एखादी हिरोईन बोलवायचा, एखादा हिरो बोलवायचा, या अर्थी मोठी गर्दी जमावी. पण आदरणीय जिल्ह्याचे नेते प्रशांत परिचारक यांनी सांगितलं की डिजिटल मीडियामध्ये जे सध्या चांगलं टॉपमोस्ट काम करतायत त्या राजा मानेंना बोलवा. म्हणजे आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्या संघटनेची आणि आपल्या संघटनेच्या संस्थापकांची त्या ठिकाणी म्हणजे माहिती ठेवायला लागले की बाबा कोण काम करते. संघटना अनेक आहेत. आपल्या संघटनेचं दुसरं एक वैशिष्ट्य असे की तुम्ही पलीकडच्या संघटनेमध्ये एखाद्या संघटनेमध्ये शहर अध्यक्ष असाल आणि इकडे जरी आला तरी कोणालाही त्या ठिकाणी आम्ही म्हणजे येऊ नको, जाऊ नको असं म्हणत नाही. तुम्ही कुठेही काम करा. आपली संघटना, आपल्या संघटनेचे द्वार ओपन लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे ओपन डोअर पॉलिसी असते त्याप्रमाणे आपल्या संघटनेची पॉलिसी आहे. कुठल्याही संघटनेमध्ये काम करा, आमच्याकडे आलं तरी चालेल. भगवान वानखेडेचं उदाहरण ते दुसऱ्या संघटनेमध्ये आहे, पत्रकार सुरक्षा समितीमध्ये, तरी पण आपण माने साहेबांच्या माध्यमातून त्यांना सहकार्य केलं. संरक्षण समिती कुठल्याही संघटनेमध्ये फक्त आमचं संघटनेचं आपल्या काय उद्दिष्ट आहे, डिजिटल मीडियामध्ये काम करणारा, युट्यूब असेल, पोर्टल असेल, डिजिटल प्लॅटफॉर्म असेल, तो काम करणारा पत्रकार आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजे.
आपल्या या बैठकीचे अध्यक्ष माझे मित्र, सोलापूर जिल्ह्यातील एक ज्येष्ठ पत्रकार दिगंबर बापू भगरे, आजच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, या बैठकीसाठी खास मुंबईहून या ठिकाणी आलेले मुंबई महानगरचे आपल्या संघटनेचे कार्याध्यक्ष शशीभाऊ देशमुख, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सोलापूर जिल्ह्यात अगदी गाव पातळीवर आपली संघटना विस्तारित केली आहे, असे आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रवीण नागणे सर, या बैठकीला उपस्थित असलेले आणि संघटनेच्या सुरुवातीच्या काळापासून संघटना विकासासाठी धडपड करणारे पंढरपूर शहराचे अध्यक्ष सचिन कुलकर्णी सर, या कार्यक्रमाला तुम्हाला खरं तर ज्यांच्याकडं बघून आपण आपली दिशा डिजिटल पत्रकारांनी ठरवावी म्हणून आपण त्यांना पुरस्कारही दिला आणि राज्याचे तसं तांत्रिक सल्लागार म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतोय असे HPN न्यूजचे संपादक नागेश सुतार, त्याचबरोबर आपले मित्र मोरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व, सगळ्यांची नावं आता घेत बसत नाही. देवकोळे, सचिन, हे सगळे आपले मित्रच आहेत, त्यामुळं सगळ्यांची नावं घेत नाहीत. सगळे डिजिटल पत्रकार बंधूंनो, आज आपण या ठिकाणी मंगळवेढा तालुका डिजिटल पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मी दिगंबर बापूंना सांगू इच्छितो की तुम्ही जे पत्रकार भवन असेल किंवा मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातील पत्रकारांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी जी धडपड करतायत त्या धडपडीला मदत करण्याची भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. तुम्ही जे करताय त्याला सपोर्टिव्ह असं काम आमच्याकडून निश्चितपणानं भविष्यात घडेल याची खात्री आपण बाळगावी.
त्याचं कारण असं काही की ही संघटना ही काही मिरवण्यासाठी आपण स्थापन केलेली नाही. ही संघटना कुठंतरी शक्ती प्रदर्शन करून, चार पुढाऱ्यांच्या ओळखी करून, अधिकाऱ्यांच्या ओळखी करून, त्यांच्याशी काहीतरी साटलोट करण्यासाठी म्हणून ही संघटना स्थापन झालेली नाही. तर खरं तर ज्याला आपण प्रिंट मीडिया म्हणू, प्रिंट मीडियातील सुवर्णकाळ ज्या पिढीला मिळाला त्या पिढीचा मी एक प्रतिनिधी आहे की मी गेली 40 वर्ष मी असा भाग्यवान पत्रकार आहे की मी खिळे जुळणीपासून आजच्या AI तंत्रज्ञानापर्यंतच्या पत्रकारितेच्या सर्व स्थित्यंतरात स्वतः सक्रिय त्यात राहण्याची संधी मला मिळालेली आहे. आणि त्यामुळं मला ही संधी मिळत असताना खरं तर लोकमतमधून कोविड काळामध्ये पॉलिटिकल एडिटर म्हणून, राज्याचा पॉलिटिकल एडिटर म्हणून व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन मी गावी आलो असताना ज्यावेळी कोविड संपत आला होता त्या काळात जगाच्या, देशाच्या, महाराष्ट्राच्या आणि प्रत्येकाच्या लक्षात हे आलं की बाबा मुख्यमंत्र्यांना जर राज्याशी संवाद साधायचा असेल तर फेसबुक लाईव्ह शिवाय पर्याय नाही. आपल्या गावच्या सरपंचाला किंवा ग्रामसेवकाला जरी गावाशी संवाद साधायचा असेल तर त्याला डिजिटल प्लॅटफॉर्मशिवाय पर्याय नाही. आणि एकूण जगाला कोविडमध्ये कळलं की पुढच्या 40-50 वर्षाचं मुख्य माध्यम हे डिजिटल मीडिया आहे.